स्वतंत्र भारताचा पाया रचताना संविधानामार्फत समानतेचा हक्क दिला गेला, पण इतिहासात ज्यांच्यावर अत्याचार, अन्याय आणि भेदभाव झाला अशा लोकांना आर्थिक आणि सामाजिक स्तरावर पुढे येण्यास मदत करण्यासाठी आरक्षण ही व्यवस्था अस्तित्वात आली. या अंतर्गत अनुसूचित जाती आणि जमातींना शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्यात आलं. काळानुसार या तरतुदीवर प्रश्नही उचलले जाऊ लागले. मागासवर्गीयांमध्ये जे श्रीमंत आहेत त्यांचं काय? जर आर्थिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्यांनीच याचा फायदा घेतला आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना नाही मिळाला तर काय होणार? या प्रश्नांना लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने एक मधला मार्ग काढला, तो म्हणजे creamy layer certificate. त्याच्या आधारे मागास वर्गात आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्यांचा आरक्षणाचा लाभ काढून घेण्यात आला. creamy layer सर्टिफिकेटमुळे आणखी एक मुद्दा समोर आला, तो म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातींमध्ये SC ST मध्ये सुद्धा असे जाती वर्ग उपवर्गीकरण करून तपासले जावेत ज्यांना आता आरक्षणाची गरजच नाहीये. SC ST मध्ये सुद्धा creamy layer certificate प्रवर्ग आणला जावा अशी मागणी केली गेली आहे, ज्यामुळे ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांनाच ते मिळावं. त्याच संदर्भात आता सुप्रीम कोर्टाने काही निर्णय घेतलेत. काय आहेत ते निर्णय जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय gajawaja. 2006 मध्ये punjab सरकारने एक कायदा तयार केला होता. त्यानुसार अनुसूचित जातींमध्ये वर्गीकरण करून आर्थिकदृष्ट्या संपन्न नसणाऱ्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यात यावं असं या कायद्याचं म्हणणं होतं, ज्याला 2010 मध्ये punjab हरियाणा हायकोर्टाने रद्द केलं. हा कायदा रद्द करण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या 2005च्या निर्णयाचा आधार घेतला, ज्यामध्ये म्हटलं गेलं होतं की SC ST वर्गाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाहीये. संविधानाच्या अनुच्छेद 341 नुसार हा अधिकार फक्त राष्ट्रपतींनाच आहे. पण याच निर्णयात बदल करत अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाच्या अंतर्गत राज्य सरकारला उपवर्गीकरण करता येऊ शकतं असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलाय. सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायाधीश BR Gavai, न्यायाधीश विक्रमनाथ, न्यायाधीश बेला त्रिवेदी, न्यायाधीश पंकज मित्तल, न्यायाधीश मनोज मिश्रा आणि न्यायाधीश सतीशचंद्र मिश्रा या 7 जणांच्या घटनापीठाने हा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये 6 जणांनी या निर्णयाच्या बाजूने मत दिलं तर एक मत निर्णयाविरोधात होतं. आरक्षण एका पिढीपर्यंतच मर्यादित हवं. जर पहिल्या पिढीला आरक्षण दिलं तर दुसऱ्या पिढीला ते मिळू नये असं मत न्यायाधीश मित्तल यांनी नोंदवलं. तर सरन्यायाधीश DY Chandrachud आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार अनुसूचित जाती हा काही एकसंघ वर्ग नाहीये, त्यामुळे योग्य माहितीच्या आधारे या वर्गाचं उपवर्गीकरण करता येऊ शकतं. SC आणि ST साठी सुद्धा creamy layer आणि नॉन creamy layer हे प्रवर्ग आणता येऊ शकतात. creamy layer आणि नॉन creamy layer ठरवण्यासाठी सरकारने धोरण आखावं असं सुप्रीम कोर्टाने सुचवलंय आणि या निर्णयामुळे घटनेच्या कलम 14चं उल्लंघन होणार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. हा निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे कारण निर्णयामुळे 59 जातींना 13% आरक्षण जे दिलंय त्यात आता प्रत्येक जातीचा डेटा घेऊन सरकारला प्रत्येक जातीतल्या लोकांना आरक्षण देता येईल. यामुळे अतिमागासलेल्या वर्गातल्या लोकांना आणखी बळ देऊन त्यांचा विकास करता येईल. पण या निर्णयाचा एक तोटा असाही आहे की कोणत्या वर्गाला आरक्षण द्यायचं याचा निर्णय सरकारकडे राहील. त्यामुळे एखाद्या जाती वर्गाला खूप पुढे आणणं किंवा मागे सरणं सरकारच्या हातात राहील.
त्यामुळेच या निर्णयाचा विरोध घटनापीठाच्या 7 सदस्यांपैकी एक सदस्य न्यायाधीश बेला त्रिवेदी यांनी केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार कार्यकारी किंवा संसदीय अधिकार नसताना राज्य सरकार असं उपवर्गीकरण करून सर्व SC वर्गाला असलेल्या लाभांवर गदा आणू शकत नाही. त्यामुळे अधिकारांचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. या निर्णयाविरोधात अनेकांनी आपलं मत व्यक्त केलं. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर म्हणाले की अनुसूचित जाती अंतर्गत मागासलेपणा मोजण्यासाठी कोणते निकष लावले जातील याबद्दल सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात मौन बाळगण्यात आलंय आणि हा निर्णय कलम 14च्याच विरोधातला आहे. तर सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ पत्रकार दिलीप मंडल म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो जातींमध्ये विभागल्या गेलेल्या अस्पृश्यांसह अनुसूचित जातींना एकत्र आणलं होतं. त्यामुळे या न्यायमूर्तींना त्यांचं विभाजन करण्याचा अजिबात अधिकार नाही अशी सडकून टीका त्यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या लोक जनशक्ती पक्षाने सुद्धा या निर्णयाचा विरोध केलाय. सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून राजकारण तापतंय, त्यामुळे आता हा निर्णय अनुसूचित जाती जमातीतल्या गरजू लोकांना लाभदायक ठरेल की राजकारणासाठी आणखी एक मुद्दा मिळेल हे लवकरच कळेल. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.